नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात सिंचनासाठी पाणी अपुरं असलं तरीही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या फार मोठी आहे. आणि मग पूर्वी म्हणजे साधारण दोन दशकापूर्वी जिल्ह्यात साखर कारखाने कमी होते, त्यामुळं मग दर वर्षाआड ऊस कसा गाळप करायचा हा यक्ष प्रश्न शेतकरी बांधवांपुढं होता. पण आता खाजगी गुळ पावडर उद्योग, काही खाजगी स सह साखर कारखाने आणि सहकारी तत्वावर चालणारे कारखाने असं एकंदरीत सोळा ते सतरा साखर कारखाने जी जिल्ह्यात आहे झाल्यामुळं आता शेतकऱ्यांना त्यांचा ऊस गाळपाला जाईल की नाही ही चिंता राहिलेली नाही. साधारणतः राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार पहिल्या वेळेस सत्तेवर आल्या आलं तेव्हा आपणही साखर कारखानदारी क्षेत्रात उतरावं असा ध्यास घेतलेले मूळचे इंदापूरचे राहणारे परंतु आपली कर्मभूमी मुंबईत असलेले शंकरराव बोरकर आणि त्यांच्या सहकार्यांनी एक सहकारी तत्वावरील साखर कारखान्यास परवानगी मिळवली आणि तो कारखाना त्यानंतर तब्बल एका दशकानंतर उभा राहिला. इंदापूर तालुका वाशी येथे सोलापूर धुळे हायवे नजीक असलेला नरसिंह सहकारी साखर कारखाना उभा राहिला, काही वर्ष चालला आणि परत तो बंद पडला आणि तो तब्बल एक तपाहून अधिक काळ बंद होता आणि आता या हा कारखानाही या वर्षीच्या गाळ गाळप हंगामात सुरू होणार आहे. माजी मंत्री रा आमदार तानाजीराव सावंत यांच्या भैरवनाथ ग्रुपनं हा नरसिंह सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतला असून काल पाच सप्टेंबर रोजी या कारखान्याचं रोलर पूजनाचा कार्यक्रम पार पडला. कारखान्याचे काम पाहणारे केशव सावंत जे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत आणि जिल्हा म मजूर फेडरेशनचे पण संचालक आहेत, त्यांनी त्यांच्या हस्ते हे रोलर पूजन झालं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे तालुका अध्यक्ष त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य बिभीषण खामकर, सुनील जाधवर, उद्धव गपाट आदी म वाशी तालुक्यातील शिवसेने शिवसैनिक या कार्यक्रमाला मोठ्या प्रम संख्येने उपस्थित. इकडं आता आ नरसिंह सुरू होईल तर तिकडं जे सिद्धिविनायक परिवाराचे दोन गुळ पावडर कारखाने जिल्ह्यात आहेत, त्यापैकी सिद्धिविनायक ॲग्रोटेकचा खामसवाडी येथील प्रकल्पात या वर्षीपासून खांडसरी साखर उत्पादन होणार असल्याची माहिती या कारखान्याचं कामकाज पाहणाऱ्या सिद्धिविनायक ग्रुपच्या गणेश कामटे यांनी दिली आहे. गेल्या आठवड्यात खांडसरी साखर उत्पादनासाठी जे काही लेबर लागतात, काही ही लागतात, त्याविषयीचा करार सिद्धिविनायकनं केला असल्याची माहितीही त्यांनी दिली. सिद्धिविनायक आता खांडसरी साखर निर्मिती उद्योगात पण उतर उतरून आपलं एक आपल्या व्यवसायाचं एक नवीन पायरी ते चढणार आहे. त्यांच्या या नवीन प्रयोग प्रयोग पण ते जे नियमितपणे आपली कुठलंही ह्यासाठी परिश्रम घेतात त्या त्यावरून हा प्रयोग पण यशस्वी होईल असं सर्वांना वाटत आहे. सत्तावीस ऑगस्टला गणपतीचं आगमन झालं होतं आणि आज <clears throat> गणपतीचं विसर्जन होणार आहे. राज्यातील मोठी शहरं असो किंवा लहान गाव, येथील स्था सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आज मिरवणूक काढून श्रीचं विसर्जन करतील. धाराशिव येथील जिजाऊ चौकात अस नजीक असलेल्या एस टी कॉलनीत शंभूराजे आणि बालाजी गणेश मंडळ अशी दोन गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली होती. या दोन्ही मंडळांनी कॉलनीतील आणि आसपासच्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि ज्येष्ठांसाठी पण विविध स्पर्धांचं आयोजन पण केलं होतं. शं <clears throat> Shambhuraje Ganesh मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या स्पर्धांचं काल ज्येष्ठ कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक, त्यातही सेवानिवृत्तांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करून विजेत्या अभिनंदन करण्यात आलं. तर तिकडं <clears throat> Balaji Ganesh मंडळानं पण त्यांनी ज्या विविध स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्या स्पर्धेत विजेत्या झालेल्या मंडळींना ते तेथेही बक्षीस वितरण करण्यात आलं. बालाजी गणेश मंडळानं काल महाप्रसाद ठेवला होता आणि बहुतांश गल्लीत कॉलनीतील बहुतांश लोकांना जेवणाचं निमंत्रण पण दिलं होतं. त्या बालाजी गणेश मंडळाचं अजिंक्य अशोक शेळके आणि त्यांचे सहकारी हे नियोजन बघत आहेत. तर इकडं शंभूराजे गणेश मंडळाचे प्रवीण माळी, विवेक कापसे, अभिजित मांजरे आदी त्यांची आणि त्यांचे सहकारी नियोजन पाहत आहेत. या पूर्ण गणेश उत्सवाच्या काळात विविध सांस्कृतिक कार्यक्रम दररोज नित्य नुसार दोन वेळेस दोन वेगवेगळ्या कुटुंबांकडून गणपतीची आरती असे कार्यक्रम या दोन्ही मंडळांनी आयोजित केलेले होते. शंभूराजे गणेश मंडळाने घेतलेल्या ला लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धेत माझा नातू अर्जुन योगिता स्वप्नील शिंदे यानं चित्रकला स्पर्धेत विजेतेपद मिळवलं असून त्याला काल सेवानिवृत्त पोलीस रतन नाईकवाडे यांच्या हस्ते बक्षीस देऊन शंभूराजे गणेश मंडळानं त्याचं कौतुक केलं आहे. जिल्ह्यात वाघ आणि बिबट्यांची दहशत कायमच आहे. परवा वरवंटी तालुका धाराशिव शिवारात फिरत असलेल्या साडू वाघाला पकडण्यासाठी कालपासून मग वन विभागानं तयारी सुरू केली आहे. वन विभागानं काल त्या वरवंटीच्या शिवारात वाघाला प वाघ पकडण्यासाठी पिंजराही लावला आणि ट्रॅप कॅमेरे पण बसवले आहेत. मात्र काल दुपारपासनं ते उशिरा संध्याकाळी उशिरापर्यंत या ट्रॅप कॅमेऱ्यातही साडू दिसला नाही आणि तो त्या पिंजऱ्याकडे पण फिरकला नाही नसल्याची माहिती वरवंटीकर देतात. परवा ज्यावेळेस साडूला गावकऱ्यांनी हुसकावलं त्यावेळेस तो महादेव टेंबीच्या डोंग डोंगरावरून कात्रीकडं त्यानं प्रस्थान केलं. कात्रीकडून तो अपसि अपसिंग्याकडं गेला असावा आणि तसाच तो मग बालाघाटाचा डोंगर उतरून बार्शी ता तालुक्याकडून म्हणजे साधारण गौडगाव झरेगाव चिलवडीच्या पलीकडून तो खाली इकडं बार्शी तालुक्यात आला असावा असा काहींचा अंदाज आहे. नेमका तो आता वरवंटी शिवारात परत दै केव्हा जाणार याविषयी पण चर्चा चर्वणं चालू असून शक्यतो जिथं तो शिकार करतो आणि तो पूर मारलेला प पाळीव प्राणी किंवा कुठलाही प्राणी त्याचं भक्ष्य असेल तो पूर्ण खात नाही, त्यातलं शेलकं मा मांस तो खात असतो. त्या वरवंटी शिवारात त्यानं ज्यावेळेस तो पूर्ण रात्रभर होता आणि हे होता तिथं कुठं कुठल्या प्राण्यावर हल्ला केल्याचं कुणा वरवंटी गावातील लोकांनी ते दुज त्याला दुजोरा दिलेला नाही. त्यामुळं तो परत वरवंटी शिवारात कशासाठी जाईल आणि वनविभाग पण तो तिकडं येईल असं कयास कुठल्या अंदाज ह्याच्यावर बांधत आहे हे समजायला तयार नाही. असो, पण प्रयत्न तर करतायत. वनविभाग लोकांच्या मनातील भीती दहशत दूर करण्यासाठी झटत आहे हे तरी यावरून दिसतंय. आज आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.